हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर आज आहे अभिला सुट्टी. हो ना अभि? अभिला सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही काहीतरी बनवणार आहे. अभि, काय बनवणार आपण?
रांगोळी.
तिकडे बघून सांग.
रांगोळी.
रांगोळीचे जे पॅचेस असतात ना, आता खूप त्याचा ट्रेंड सुरू आहे, तर सगळीकडे मिळत आहेत ते रांगोळीचे पॅचेस. म्हटलं आपण घरी ट्राय करूया. असं पण मला रांगोळी काढायला अजिबात जमत नाही. आता दसरा आलाय, दिवाळी आली आहे, तर त्यासाठी म्हटलं छान छान पॅचेस आपण तयार करून ठेवूया, म्हणजे जमतंय का ते बघूया. आणि थांबा बिया, आपण आणि दुपारनंतर आम्ही मम्मीच्या घरी जाणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आज सकाळपासून एवढा पाऊस सुरू आहे ना, तीन वाजल्यापासून जो पाऊस सुरू आहे, आम्हाला असं पण रेड अलर्ट सांगितलंय पावसाचा, आणि तसाच पाऊस सुरू आहे. तर आत्ता पॅचेस बनवणार आहे. आणि आणखी एक गोष्ट आम्ही आज घेणार आहे, ती आली तर तेही मी तुम्हाला दाखवते. खूप मला गरज होती त्या गोष्टीची, त्यामुळे आम्ही मागवलेले आहे. ती आली तर तेही तुम्हाला दाखवते. पण आत्ता आपण हे पॅचेस तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी जे सामान लागणार आहे ना, अं, हे जे काही काही रांगोळीचे डिझाईन्स आहेत त्याचे मी प्रिंट्स काढून, आता हे खूप अवघड आहे तसं बघायला गेलं तर, जमेल की नाही मला माहिती नाही, पण सिम्पल सिम्पल हे खूप चालतंय आता. तर हे लोटसचं एक पॅच आहे, ते आणलंय. अभि हे दाखव, हे काय अं, काय अं, हे आहे शीट, ट्रान्सपरंट पेपर. मी म्हटलं जाड जेवढा असेल तेवढा द्या, तर त्यांनी मला हा पेपर दिलाय. हा पेपर आणला, रांगोळीचे काही कलर्स आणि फेविकॉल, एवढ्याच गोष्टी लागणार आहेत. कलर पण आणलाय एक, पण बघू कशा कशाचा वापर होतोय आणि कसं तयार होतंय. सगळे पॅचेस आजच तयार करेल असे नाही, पण थोडेफार आपण ट्राय करून बघूया. ए, येतात का तुला दांडिया खेळायला? येतात का? नाही येत ना? मम्माच्या येते असं. हम्म, चला आता इथे बसून नाही करत आहे, आम्ही तिकडच्या रूम मध्ये करतोय. तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. आज सकाळपासून हे असंच वातावरण आहे आमच्याकडे आणि पाऊस काय सांगायलाच नको, एवढा पाऊस आहे. आणि हा जो रस्ता दिसतोय ना, इथे ओढा वाहिल्यासारखं पाणी वाटतंय, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. इकडे जर बघ, आणि ही आहे मागची साईड. कोकण वगैरे असतो ना सातार साईड, त्यामुळे बरेच जण मला विचारतात की तू सातारला राहतीस का? तर वातावरण सध्या पावसाळ्यामुळे तसं आहे आणि एवढा पाऊस कधीच पडत नाही. यावर्षीच आमच्याकडे एवढा सगळा पाऊस पडतोय आणि वातावरण तसंच झालंय जसं की आम्ही कोकणात राहतोय, सातार साईडला जातोय, पण भारी वाटतंय हे सगळं. बरं, आता अचानक आमचं प्लॅनिंग चेंज झालं. ते म्हटले होते की दुपारी आपण जाऊया, तुला दुपारी मम्मीच्या घरी सोडतो, पण आता म्हटले चल मी निघालोय तर सोडतो. तर आता आम्ही तिकडे चाललोय, तिकडून आलो ना मग निवांत आपण हे पॅचेस बनवूयात. चल ए चल चल बाय.
अनु,
त्यांनी शर्ट का घेतलेलं.
अनुला कुठे जायचं होतं? इकडं बघ, साडी नको काढू बाजूला.
ए बाई, चुरगुळू नको, एवढी इस्त्री करून आणली.
हा हा, थोडं ताल लागला की लगेच डान्स करायला सुरू करते. सर बाजूला. हा, डिंग डिंग टिक डिंग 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 टिक डिंग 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 टिक डिंग डिंग. हा बघू ना अनु. चला किशन, हम्म, आज आलाय मूड, बोल काहीतरी. हम्म. हम्म.
काय बोलू?
इथे माझे मामा वगैरे पण आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या इकडे गप्पा रंगलेल्या आहेत. गप्पांमध्ये एवढे मग्न झालेत की माझ्याकडे अजिबात ते लक्षच देत नाहीयेत, पण जाऊ द्या.
पाणी दे गं.
काय पाहिजे अभि?
पाणी.
बघू मामींचं काय चाललंय.
हो, आमची चालले भांडी.
आता एवढे मोठे पोहे मामी खाणार आहेत, हो की नाही?
मामीचा आहे उपवास.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
है की नाही?
हा, तू काय म्हणतो अभि?
हाय हाय.
अभिला रबडी,
अभिनी अभिनी एवढं दमवलंय आम्हाला. काय केलं अभि?
अभिला रबडी खायची, रबडी खाणार ना? काय खायचंय? काय खायचंय?
काय केलं सांग रे कृष्णा.
हा,
अभय पळून गेलता कुठं न सांगता, त्याला हुडकाय आम्ही पावसात.
हा, आम्ही सगळ्या पावसात त्याला शोधायला फिरत होतो आणि कृष्णा आणि मी दोघ जण नुसतं भिजून आलोय.
शोधायला
आणि कुठे जाऊन बसला होता? कुठे जाऊन बसला होता तू? हा, शेड मध्ये.
कुठे? शेड मध्ये.
मम्मीचं काय चाललंय?
काय चाललंय?
हम्म, लगेचच. हम्म, अनुचं काय चाललंय बघू.
अनु मॅडम,
ही आमची काव्या दीदी. काव्या हाय.
सगळ्यांचा ग्रे कलरच आलाय का?
अनु
सगळ्यांनी ग्रे घातलाय का?
आला का माझा व्यवस्थित?
हा, ह्याचा ग्रे नाहीये, ह्याचा ब्लॅक आहे. आपल्या दोघींचं झालंय ग्रे ग्रे.
ही आमची अनुताई.
Bye bye. अगं नीट कर.
तू तर नीट कर की, बाय बाय.
ए डमा, बाय बाय. तर अवतार माझा बघण्यासारखा झालाय, पण सकाळी मी गावात गेले होते माझ्या मम्मीच्या घरी आणि आत्ता आलोय, आम्हाला सात वाजलेत यायला. पण जी गोष्ट आम्हाला घ्यायची होती ना, म्हणजे तिथे दुपारी मी घरी येणार होते आणि त्यानंतर रांगोळी बनवायची असं प्लॅनिंग ठरलं होतं, पण यायलाच उशीर झालाय आत्ता. पण जी गोष्ट आमच्या घरी येणार होती ना, म्हणजे जे आम्हाला घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे आणि काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर आम्ही घेतलेलं आहे हे जिओ फायबर.
मामाला रांगोळी.
इथे वरती बॉक्स ठेवलाय आणि टीव्हीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. दुपारी टीव्ही चालू झाला होता त्यावरती, पण आता चालत नाहीये. पण बघू, त्यांना विचारलंय, त्यानंतर होईल तो नीट. आणि काय करायचं होतं आपल्याला?
मग कधी करायची आता? आत्ता? आता नाही, आता रांगोळी आम्ही उद्या करणार. मोबाईलमध्ये आपल्या असा पण डाटा असतो, दोन दोन जीबी असतो, पण मो माझे व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे असतील ना तर स्पीड घेत नाहीये. इथे इंटरनेटचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तो सेटअप बॉक्स घेतला. याच्या आधी माझी जी जाऊ आहे तिच्या घरी होता आणि मी तिथे जाऊन मग कधीतरीच मी लॉंग व्हिडिओ बनवते तर तिथे जाऊन मी अपलोड करायचे. आणि आता आता दोन तीन वेळेस मी माझ्या मम्मीच्या घरी म्हणजे गावात मला जावं लागत होतं तेवढ्यासाठी, त्यामुळे फायनली आम्ही तो घेऊन टाकलाय. आता कसा चालतोय वगैरे ते बघतो आणि ते पण मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेन. तर आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि आजचा कलर आहे ऑरेंज. तर असे जे कॉमन कलर असतात ना ते असतात आपल्या सगळ्यांकडे, पण उद्याचा जो कलर आहे तो आहे पिकॉक ग्रीन. आता तो कसा असतो हे माझ्या लक्षात पण नाही आलं, आता ते बघते आहे की नाही, पण आज हे घातले. आज पण रविवार आहे, अभिला सुट्टी आहे, तर म्हटलं चला आता हे रांगोळीचे पॅचेस करून घेऊया, कारण अशा काही गोष्टी असतात ना ते लहान मुलांना करायला खूप इंटरेस्ट येतो आणि त्याला आवडतं पण काही काही करायला. तर म्हटलं हे करून घेऊ. आणि आता त्याचं खेळायचं काम चाललंय बाहेर. चला चला रांगोळी बनवायला. काय करतोय ते मनीला, काय काय करताय तुम्ही?
काय नाही.
मारता ना तिला. पाणी एक वाटी पण आण.
वाटी
हा,
अरे वाटी.
सगळ्यात पहिल्यांदा ना सिंपल वाली डिझाईन. तर कुठे गेली हे लोटस, हे आपण तयार करूया. तर हा घेतलाय पेपर, ते कसली शीट म्हणतात पण ती नाही घेतली मी, नॉर्मल आपला जाड पेपर आणलाय बघून. ऍक्च्युली ड्रॉइंगच चांगलं आहे, त्यांना हे असं प्रिंट वगैरे काढून आणायची गरजच नाहीये. याच्यावरती ड्रॉइंग केलं ए लागेल ना अभि, आणि त्याची प्रिंट करून आणली तरी होते. तू बनवणार पॅचेस?
हा.
चल पोयम म्हणून दाखवतो.
एयंबा
पोयम पण नाही, पोयम
पोयंबा बाबा मधी बाबा बाबा
असं पातळ पातळ फेविकॉल बनवलंय. थोडा फेविकॉल आणि त्यामध्ये पाणी घालून हे पातळ बनवलंय आणि तेच मी ड्रॉइंगसाठी वापरणार आहे. एक ट्राय करते म्हणजे किती पातळ लागतोय ना, तो खूप पातळ केला तर परत बसणारच नाही, त्याच्यामुळे एवढा पातळ केलाय मी. अभि तू काय करू नका, ड्रॉइंग खराब होईल आपलं. हे बघ, याला लावायचं आहे फेविकॉल. चिटकतच नाहीये फेविकॉल, असं सरकून सरकून जातोय सगळीकडे. माझं काहीतरी चुकलं का? हा पेपर नव्हता आणायला पाहिजे मी. कसा बसा तो फेविकॉल तिथे चिटकवला होता आणि त्यावरती मी गुलाबी कलरची रांगोळी टाकून घेतली आहे.
टाकू मे बी.
आणि अभिची इथे मधीच लुडबुड लुडबुड सुरू आहे. टाक पटकन, टाक. एका जागी टाकतात का पसरून टाकतात अभि.
चिकटलं, जेवढं चिकटतंय तेवढं चिकट चिकटून दिलंय आम्ही. आणि आता बाकीचं एक्सेस काढून टाकलं. आणि दोन थर देतात ते मी पाहिलं होतं. एक जिथे जिथे नाही लागलं तिथं तिथे परत आणि पुन्हा एकदा आम्ही करून घेतो. आधी तुझी पोएम म्हणून दाखव एक मला. चल.
Da.
Twinkle twinkle
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you star.
what you are
What you are up above the on the high.
up above the world so high,
Up above the on the high, diamond in the sky.
like a diamond in the sky, नाही in the sky. या वा वा तू करू लागते आम्हाला.
नाही.
टाक बघूया. मला असं वाटलं होतं की मी फेविकॉल लावेल आणि आबीकडे दिला, आबी करून टाकला आमचा. पण हा टाक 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 टाक. अरे पसरून टाकायचं ना अभि, एका ठिकाणी नाही तसं टाकायचं जाड जाड. अरे मी पानाला पण लावून टाकलं अभि. हे <laughs> हे खाली पान होतं, वरती पा का हे पान आहे, कुठलं पान आहे कुठलं पाकळी हेच कळत नाही आता. यातलं लोटसचे पानं काय ते फुलं कि कुठलं आहे आणि पानं कुठले आहेत हे पण मला समजत नव्हतं. आता जेवढं मला वाटलं तेवढे मी गुलाबी कलर केला आणि खालचं जे आहे ना ते ग्रीन कलर बनवणार आहे. आता तर हे काहीच बरोबर वाटत नाही, पण बघू कट केल्यावरती नीट झालं तर मग बघू आपण. ओ फेविकॉल मध्येच टाकला, काय घाई गडबडीत काय पण होतंय. करून ते आपण एखादी गोष्ट करून बघितली ना, टॅक्ट समजतात आपल्याला आणि त्यानंतर येतं ते व्यवस्थित. तर आता काय करते, हा वरचा जो पिंक कलर आहे ना तो जिथे जिथे कमी वाटतोय आपल्याला तिथे तिथे भरून घेते आणि त्यानंतर हा ग्रीन कलर बनवते. तर छान, मला ना अशा गोष्टी करायला आवडतं तसं काहीतरी इंटरेस्टिंग. आणि सणाला एवढा वेळ पण नसतो की रांगोळ्या काढा छान छान, स्वतःचं आवरा. एक तर हे घरातलं करत बसलो तर स्वतःचं आवरायला वेळ मिळत नाही. त्यामुळे जर ready रांगोळी असेल आपल्याकडे तर डायरेक्ट हे पॅचेस ठेवले तर काम होईल. त्यामुळे जर हे व्यवस्थित झालं ना तर मी भरपूर पॅचेस बनवून ठेवेल, म्हणजे सणाला असं छान डेकोरेट पण करता येईल मला घर आणि माझं आवरायला पण मला वेळ भेटेल की मी पण मस्त मस्त रेडी होईल.
इकडे ये. तुम्हाला काल दाखवलं होतं, माझ्यापासून नुसता लांब पळत होता तो मन्या येतो. आणि आज असं आहे की मी जिथे जाईन तिथेच त्याला यायचं, माझ्या मागे मागे पळत राहतो. ओरडायचं काय अजून सोडत नाहीये मन्या. तर एक पॅच तर झालाय, मी वरतून रांगोळी टाकली, याला पूर्ण सुकून देते. पाच सहा तरी मी असले बनवून घेते. आणि ही एक रांगोळी मला बनवायची, पण याला ना खूप टाइम जाणार आहे कारण खूप नाजूक डिझाईन आहे आणि याला फेविकॉल तर पसरत नाहीये. बघू कसं होतंय, हे तरी तयार करते. आणि मध्ये ना त्याला ब्लॅक कलरनी बॉर्डर करावी लागते, तर ते बघू कसं होतंय ते. आता कोण करू लागणार मला? कुठे निघालास तू? इकडे बघ, कुठे काय शेंबड बाळे हे. ही बघा आमची ओवी किती छान छान रेडी होऊन आली.
आधी कुठं चाललंय सांग तू.
छान रेडी झाली का नाही?
त्याच्या तिकडे उतरून येणार आहे मी. हां, कुठं चाललंय सांग.
कुठे चाललास? नीट बस ना, असं का बसलाय बिंडगोळी सारखा? बिंडगोळी आहेस का तू?
हां, सांग कुठं चाललंय.
टिंगुनी.
टेंभुर्णीला कोण आहे?
मी.
तू? टेंभुर्णीला कोण राहत?
अट्टा.
कुणाची आत्या?
माझी.
आत्याचं नाव काय तुझ्या?
चालू आजच्या.
बाय
बाय.
ओवी, बाय. कोणतीच कामं बघायला गेले तर सोपी नाहीत. मला वाटलं काय तेव्हा फक्त फेविकॉल लावायचा, रांगोळी टाकायची, लगेचच होऊन जाईल. पण करायला गेले, पाण्यात फेविकॉल मी आधी मिक्स केला होता, तो लावला आणि तो असा गोळा व्हायला लागला, तो काही जागेवरती राहीना. कसं बसं ट्राय करत करत नंतर मला समजलं की डायरेक्ट आपला जो फेविकॉल आहे ना तो डायरेक्ट आहे असा लावला तर तो पसरला जातोय व्यवस्थित, त्यामुळे आहे असा तो मी फेविकॉल त्या आकारावरती लावला. त्यानंतर रांगोळी टाकल्यावरती व्यवस्थित चिटकून बसली. ती सुकल्यानंतर त्याला मी झटकून घेतलं आणि नंतर हा जो फेविकॉल मी पाण्यात मिक्स केला होता ना तो त्याच्यावरतून लावला. मग तो पाण्यावरती व्यवस्थित चिटकला गेला त्या रांगोळीवरती पहिल्या, आणि पुन्हा एकदा मी रांगोळी त्याच्यावरती टाकली आणि त्यानंतर माझे लोटस तयार झाले. अजून पण पूर्ण काम झाले असं वाटत नाही आणि माझ्याकडून ना थोडासा असा पातळ पातळ कागद आला, पण मला बरं वाटतंय कारण की तो कागद जास्त दिसून येत नाही आणि रांगोळी असल्यासारखंच ऍक्च्युली ते वाटतंय. पण मी असं ब- माझ्या जाऊबाईंनी मला सांगितलेलं की हे लोटस तयार करायचं आणि ड्रॉइंग करायचं, म्हणजे काय हा कलर आणलाय मी आणि त्या कलरने आकार द्यायचा. आता एका ह्याला मी तसं केलं, तुम्हाला दाखवते. पाच ना असे मोठे पॅचेस तयार केलेत आणि दोन असे छोटे केलेत.
तर हा जो आहे ना याला मी साईडने असं कलरचं आउटलाईन केली आहे आणि हा जो आहे ना हा प्लेन आहे, पण मला असं वाटतं की हा जो प्लेन ठेवलाय हाच ऍक्च्युली रांगोळीसारखा वाटतंय आणि हे मला रांगोळीसारखंच वाटत नाहीये. तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की कोणतं व्यवस्थित वाटतंय. जर तुम्हाला करायचं असेल कोणाला ना, तर मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा डायरेक्ट आहे असा फेविकॉल लावायचा. म्हणजे मी ना आधी व्हिडिओ बघितली नव्हती आणि डायरेक्टच मी ट्राय करायला गेले, त्यामुळे थोडंसं माझी जमलिंग झाली. पण सुरुवातीला पहिल्यांदा डायरेक्ट आहे असा फेविकॉल लावायचा, त्याच्यावरती व्यवस्थित रांगोळी चिटकून बसते आणि कुठं कुठे राहिलेलं असतं ना मग पाण्यात मिक्स करायचं, सगळ्या रांगोळीवरती पाणी चिटकवायचं आणि पुन्हा रांगोळी टाकायची, तर व्यवस्थित आपला पॅच तयार होऊन जातो. अभि आता आत्याच्या इकडे गेलाय, घरी मी एकटीच आहे. मस्त जेवण वगैरे केलं, आता सगळं आवरलेलं आहे. आता व्हिडिओ एडिट करायची, टाकायची, हीच आमची कामं. तर आता मी खूप वेगवेगळ्या गोष्टी ट्राय केलेल्या आहेत, मेकअप केलं, आता हे डी आय वाय मी थोडंसं ट्राय करते, कुकिंग तर आहेच. कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ माझ्या बघायला तुम्हाला जास्त इंटरेस्टिंग वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओ त्याचप्रमाणे घेऊन येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा आणि तुमच्या ना खूप छान छान कमेंट्स येतात आणि ते वाचून मला खरंच खूप छान वाटतं, त्यामुळे अशीच तुमची साथ माझ्यासोबत असू द्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.